ए वाघाची जात त्याची, तो निखार धगधगता, धर्मनिष्ठा न्यायप्रिय, गरिबाचा विघ्नहर्ता.
आणि खरं म्हणजे हे व्यासपीठ हे शिवसेनेचं वैभव आहे आणि समोर बसलेले तुम्ही हे शिवसेनेचं ऐश्वर आहे, शिवसेनेची ताकद आहे. खरं म्हणजे या व्यासपीठावर आम्ही सगळे बसलोय, पण समोर प्रत्येक कोपऱ्यापर्यंत हा कार्यकर्ता, पदाधिकारी हा बसलेला आहे, म्हणूनच या व्यासपीठाला शोभा आहे. आणि म्हणून पालघर हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. खऱ्या अर्थाने बाळासाहेबांनी 80% समाजकारण आणि 20% राजकारण हे आपल्याला जे काही बाळकडू दिलं ते आपण या ठिकाणी पुढे नेतोय. पालघर आणि ठाणे जिल्हा हा वेगळा झाला असला तरी सुद्धा प्रशासनाच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून, कामकाजाच्या सोयीतून हे दोन जिल्हे झाले. परंतु हे जिल्हे जे आहेत, या जिल्ह्याची जी नाळ आहे, या दोन्ही जिल्ह्याची शिवसेनेशी जी नाळ जुळलेली आहे ती कोणी कधी तोडू शकत नाही. आणि म्हणून हा पालघरवर बाळा दिघे साहेबांनी खूप प्रेम केलंय. आणि खऱ्या अर्थाने पालघरमध्ये मी सांगण्याची आवश्यकता नाही, शिवसैनिक जो आहे हा शिवसैनिक हा जीवाला जीव देणार आहे. खरं म्हणजे सर्वसामान्य माणसासाठी संघर्ष करणारे ही शिवसेना आहे. आणि म्हणून पालघर हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि तो आपल्याला बालेकिल्ला नाही, गड आपल्याला सर करायचा आहे.
लाडकी बहीण माझी, लाडका युवा, सगळ्यांपुढे आपुला.
यानंतर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय नामदार श्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं सर्वप्रथम आपण स्वागत करणार आहोत. आणि हे स्वागत करण्यासाठी मी विनंती करतोय शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय श्री वसंतजी चव्हाण, शिवसेना जिल्हा प्रमुख आदरणीय श्री कुंदनजी संखे, शिवसेना जिल्हा प्रमुख आदरणीय श्री निलेशजी तेंडुलकर, माजी राज्यमंत्री तथा आमदार आदरणीय श्री राजेंद्रजी गावित साहेब, आमदार आदरणीय श्री विलासजी तरे साहेब यांना आपल्या शुभ हस्ते आपण हे स्वागत संपन्न करायचं आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. शिवसेना पालघर जिल्हा आयोजित शिवसेना संघटनात्मक बैठक आणि या बैठकीसाठी प्रमुख मान्यवर शिवसेनेचे मुख्य नेते आणि महाराष्ट्र राज्याचे आपल्या सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं पालघर जिल्ह्याच्या वतीने स्वागत केलं जात आहे. युवासेना पालघर जिल्ह्याच्या वतीने.